महायुतीच्या लाडके उमेदवार विजय बापू, सन्मान्य व्यासपीठ उपस्थित बंधू, परवा दिवशी आपलं पवित्र मत ज्यांनी 2009 ते 14 आमदार म्हणून आणि 2019 ते 24 आमदार असो नसो, खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचं काम केलं अशी विजयबापू शिवतारे यांना आपलं पवित्र मतदान करायचं आहे, ही विनंती करण्याकरता आम्ही सगळे झालो. मतदान का करायचं आहे? आमचा एक स्वार्थ आहे. सातत्यानं 2009 पासून या तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. या तालुक्यामध्ये जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याची धमक यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं सातत्यानं अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे आणि गरिबांच्या कामाकरता वेळ प्रसंगी वाईट मला घेणारे हे शिवतारे बापूंची ख्याती आहे. म्हणून या तालुक्यातील प्रश्न जे आहेत ते प्रश्न फक्त बापू सोडू शकतात. परवा दिवशी राज्यात मतदान आल्यानंतर महायुती सरकार येईल यामध्ये शंका नाही, कारण महिलांना त्या ठिकाणी जातोय, महिलांना लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची या योजनेतून या आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास 78,000 महिलांनी अर्ज भरलेत आणि जवळ 60,000च्या वरती महिलांना त्याचा लाभ मिळाला आहे. सरकार आल्यानंतर 1500 रुपयाची रक्कम जी आहे ती 2100 रुपये होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे, महिलांचा सहभाग खूप मोठा आहे. महिलांनी सांगितलं तर घरामध्ये सगळेच मतदान करतील. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक 2 दिवस या ठिकाणी उद्या आणि परवा अधिक मतदान बापूला करावं. या मागं आमचा स्वार्थ आहे, कारण सरकार येणार आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये मी नेहमी सांगतोय, पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास पिंपरी, पुणे शहर, पुणे ग्रामीण मिळून 21 विधानसभेच्या जागा आहे. आणि शिंदे सेनेची एकच जागा आहे, ती म्हणजे बापूंची जागा आहे. बापू निवडल्यानंतर मंत्री होतील ही काळा दगडावरची रेघ आहे, कारण तुमचा आमचा स्वार्थ आहे. हे प्रलंबित प्रश्न आहे. रस्ते असतील किंवा पाण्याचे प्रश्न असतील, तरुणांचे आधार काम असेल, महिला भगिनीच्या ठिकाणी अधिक मदत असेल, हे सगळे प्रश्न सोडवायची धमक विजयबापू शिवतारेमध्ये. म्हणून तुमचं पवित्र मत या ठिकाणी आपलं मत वाया जाऊ नका.
5 वर्षापूर्वी लोकशाहीमध्ये तुम्ही लोकांचा निर्णयाचा स्वीकार सन्मान केला पाहिजे. 5 वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये आपण जे मतदान केलं आणि खऱ्या अर्थानं त्यांची कामाची पद्धत पाहिली आपण. 5 वर्षामध्ये कुठला विकास झाला हे त्यांनी सांगावं. आमच्या हवेलीच्या भागामध्ये त्या ठिकाणी कोणत्याही म्हणजे काम आहे ते कामं कुठे झालं नाही, तालुक्यात कामं झालं नाही, मग पुढची 5 वर्ष वाया घालायची का? मग कोण काम करील? विजयबापू काम करील. मग महाराष्ट्राचं सरकार आणि देशाचं सरकार हे डबल इंजिन सरकार असल्यानंतर डबल इंजिनच्या ताकदीने चालणारा माणूस म्हणजे विजयबापू शिवतारेंची ख्याती आहे. म्हणून आपण सगळ्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं पवित्र मत हे बापूला द्या. आणि 20 तारखेला त्या ठिकाणी सगळ्यांनी सकाळी 6-7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जास्तीत जास्त मतदान करून बापूला विक्रमाचा विजय करा ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.